पत्रकार हा समाजाचा महत्त्वाचा घटक असून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकार हा संपूर्ण व्यवस्थेचा महत्त्वपूर्ण भाग आहे. समाजाला दिशा देण्यापासून तो शासन प्रशासनावर अंकुश ठेवण्याचे काम पत्रकार बांधव हे आपल्या लेखणीतून करीत असतात. त्यावेळी पत्रकारांचा एकजुटीत फार मोठी शक्ती असल्याचे प्रतिपादन आमदार हरिष पिंपळे यांनी व्यक्त केले. ते मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जयंतीनिमित्त आयोजित पत्रकार दिनादिनी भाजपा पक्षाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात आद्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. तदनंतर सर्व उपस्थित मान्यवर व पत्रकारांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आले. आमदार हरिष पिंपळे यांच्या वतीने मूर्तिजापूर तालुक्यातील पत्रकारांसाठी तुलसी हॉटेल येथे कार्यक्रमाचे आयोजन करून जवळपास 60हून अधिक पत्रकार बांधवांचा भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य तथा ज्येष्ठ पत्रकार PN Bole, तर प्रमुख अतिथी म्हणून दिलीप देशमुख, अविनाश बेलाडकर, संजय उंबक, आमदार हरिष पिंपळे, विलास मुलमुले, विलास नसले आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण हे सगळं काम करत असताना आपण जगाचं, देशाचं, जिल्ह्याचं, राज्याचं, महाराष्ट्राचं, मूर्तिजापूरांचं, आमदारायचं, खासदारायचं, व्यापाऱ्याचं, अधिकाऱ्याचं, इतरही सर्वसामान्य माणसाचं, ज्या जनतेच्या मूलभूत सुविधा असते त्यांना वाचा फोडणं, एखादा अधिकारी लोकप्रतिनिधी चुकत असेल तर त्याची चूक त्याच्या लक्षात आणून देणं. इवन महाराष्ट्र शासनाचे अधिवेशन होत असताना ज्यावेळेस लक्षवेधी LAQ 293 ह्या ज्या सगळ्या चर्चा राहतात याच्या माध्यमी जे पेपरले कटिंग येतात त्या माध्यमातूनच हे सगळं जनप्रतिनिधीपर्यंत जाते आणि ते आपण ते मांडत असतो, शासनापर्यंत पोहोचत असतो, सरकारच्या लक्षात आणून देत असतो. पण आज इलेक्ट्रिक मीडियामुळे टीव्ही चॅनल असतील, आपले लोकल चॅनल असतील, यांनी
मूर्तिजापूर प्रतिनिधी श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।